श्रीमद् भागवत कथा सप्ताह रविवार दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस मोहाडी गावामध्ये मोठ्या जनसमुदायाच्या साक्षीने संपन्न झाला. यावेळी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार महासंघाचे संतोषजी निकम, विधाते सर, महेशजी तिडके व समस्त गावकऱ्यांनी अ, कार्यक्रमाचा आनंद लुटला.
रामकृष्ण हरी. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. श्रावणामध्ये सद्ग्रंथांचं श्रवण करावं, त्यामुळे या श्रावणाच्या मासारंभापासून श्री क्षेत्र मोहाडी या ठिकाणी गोवर्धने परिवाराकडून अनिल भाऊ गोवर्धने आणि त्यांच्या समस्त परिवाराच्या वतीनं ही श्रीमद भागवत कथा आयोजित करण्यात आली होती. आज या कथेचा समारोप झालेला आहे. संपूर्ण मोहाडीतून श्रोत्यांचा अगदी उत्साही प्रतिसाद आम्हाला प्राप्त झालेला आहे. सात दिवस सर्व रसिक श्रोत्यांनी खूप असा आनंद घेतलेला आहे. म्हणून भागवत भगवंताच्या चरणी, भगवान श्री अष्टबाहू गोपाळ कृष्णाच्या चरणी मी प्रार्थना करते की या सात दिवसाच्या या नामयज्ञाच्या अनुषंगाने भगवान परमात्मा सर्वांना उदंड असं आयुष्य, आरोग्य प्रदान करो आणि अशीच कृष्ण कथा मला सांगण्याचा योग येवो आणि सगळ्यांना ऐकण्याचा योग येवो. रामकृष्ण. म्हणाल कंपनीचे सर म्हणून आलेत का? नाही, एक कथेची आवड म्हणून आलेत. कारण एक भाग्य असं आहे, ते ज्या कंपनीत काम करतात तिथला प्लस पॉईंट असा आहे, त्या कंपनीचे जे मालक आहेत, त्यांचे जे वडील आहेत त्यांना बाबूजी म्हणतात.